Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
सर, एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर प्रिकॉशनरी म्हणून काय आपण पथकं वगैरे तयार केली त्या संदर्भात थोडं सांगा.
नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून एकूण सहा पथकं आम्ही नेमलेली आहेत. सदरची पथकं निरीक्षक सोलापूर इथे आम्ही दोन पथकं नेमलेली आहेत. निरीक्षक पंढरपूर, निरीक्षक माळशिरस, एक सीमा तपासणी नाका आणि एक निरीक्षक भरारी पथक अशी आम्ही एकूण सहा पथके नेमलेली आहेत आणि या सहा पथकात दहा ते बारा अधिकारी व कर्मचारी आहेत.
त्यांचं
पथके ही पूर्णवेळ कार्यरत आहे. ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही जी सीमा तपासणी नाके आहेत, बाहेरून येणारे परराज्यातील सीमा आमच्या सोलापूर जिल्ह्याला लागते, त्या ठिकाणी आम्ही टेहळणी करत आहोत. तसेच अवैध मद्य वाहतुकीवर पण आमचं लक्ष आहे. त्याचप्रमाणे जी महामार्गालगत ढाबे आणि हॉटेल्स आहे यांची पण सातत्याने तपासणी करण्यात येत आहे.
ह्या भरारी पथकांच्याकडून म्हणजे काय म्हणतात त्याला की अगोदर त्यांना समुपदेशन केलं की डायरेक्ट कारवाई करणार, म्हणजे सापडलं तर डायरेक्ट ॲक्शन घेणार?
नाही, यापूर्वी पण आम्ही एकोणीस डिसेंबरला हातभट्टीची मोहीम राबवली होती. तसेच एकोणीस डिसेंबरलाच परराज्यातील गोवामध्ये पण आम्ही जप्त केलेले होते. त्याचवेळी आम्ही सर्व जनतेला पण सूचित केलेले आहेत की त्यांच्या परिसरात जर अवैध दारूचे धंदे सुरू असतील तर त्यांनी आम्हाला या विभागाला माहिती द्यावी, त्यावर आम्ही कारवाई करत आहे.
नाईट कर्फ्यूच्या निमित्ताने जिल्ह्यात प्रति म्हणजे हे केले, बंधनं घालण्यात आली आहेत नागरिकांवर वगैरे, तर अशा काळामध्ये एकतीस डिसेंबर येतो आहे आता उद्याच्याला दोन दिवसानंतर, तर त्या अनुषंगाने काही परमिशन्स किंवा त्या स्वतः दारू पिण्यासाठी वैयक्तिक जे लायसन्स लागतात वगैरे त्या संदर्भात काय परिस्थिती?
मद्य पिण्याचे परवाने आम्ही ऑनलाईन देत असतो. वार्षिक आणि आजीवन परवाने जे ऑनलाईन अप्लिकेशन केली त्याप्रमाणे आम्ही दोन दिवसात ते परवाने त्या अर्जदाराला मंजूर करतो. तसेच जे एक दिवसीय देशी आणि विदेशी मद्य पर मद्यसेवन परवाने आहे हे सर्व लायसन्स दुकान आहेत त्यांना वाटप करण्यात करण्यात आलेली आहे. नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर जर ग्राहकांना मद्याचे सेवन करायचे असल्यास त्यांनी असे मद्यसेवन परवाने घेऊनच मद्याचे सेवन करावे.
अच्छा, आणि पार्टीच्या आयोजनाच्या संदर्भात काय आहे परिस्थिती?
त्याचबरोबर एकतीस डिसेंबरला जर कोणत्याही मोठ्या हॉटेल्सना जर मद्याची पार्टी आयोजित करायची असेल तर त्याकरिता या विभागाची नमुना एफ एल फोर ए अशी एक दिवसीय क्लब अनुज्ञप्ती मंजूर करणे बंधनकारक आहे. जर अशा हॉटेलधारकांना जर पार्टी आयोजित करायची असेल तर त्यांनी रितसर या विभागास अर्ज केल्यास त्यांना अनुज्ञप्ती लगेच एक किंवा दोन दिवसात मंजूर करण्यात येईल.
अशा स्वरूपाचे काही अर्ज वगैरे आपल्याकडे आलेत आत्ता चालूला?
अजूनपर्यंत अशा प्रकारचे अर्ज आम्हाला अजून प्राप्त व्हायचे आहेत.
मग जर आपल्याकडे परमिशन घेतली नसेल आणि पार्टीचं आयोजन झालं तर त्यांच्यावर कारवाई होणार?
हां, तीस आणि एकतीस डिसेंबर रोजी आमची सगळं पथके अशा मोठ्या मोठ्या हॉटेल्सची तपासणी करण्यात आहे करणार आहे. जर अशा ठिकाणी जर विनापरवाना मद्याची पार्टी आयोजित केल्याचे दिसून आल्यास संबंधितांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्यानुसार कडक कारवाई करण्यात येईल.
धन्यवाद सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.